नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बुलेट या वाहनाच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून किंवा बनावट मॉडिफिकेशन सायलेन्सर वापरून रस्त्यावर स्टंटबाजी करत फटाके फोडत फिरणाऱ्या बुलेट स्वारांवर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं कारवाई करण्यात आली आहे. त्यांचे सायलेन्सर जप्त करण्यात येऊन त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली आहे. शहर वाहतूक शाखेच्या वतीनं अशा बुलेट वाहनांवर कारवाई करण्यात येत आहे. परभणी शहरातील वसमत रोड, दर्गा रोड, महात्मा फुले पुतळा येथून सर्व प्रकारचे बुलेट चेक करून मॉडिफाईड केलेले सायलेन्सर असलेले वाहन ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांचे सायलेन्सर काढून घेण्यात आले आहे. अशा एकूण 10 वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. बुलेटसोबत आलेले सायलेन्सर काढून टाकून इतर मॉडिफाईड आवाजाचे सायलेन्सर हे लावू नयेत असं आवाहन शहर वाहतूक शाखेच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये मूलभूत सुविधा त्वरित उपलब्ध न करून दिल्यास महानगरपालिकेवर निषेध मोर्चा काढण्यात येईल असा इशारा जनसेवक धम्मदीप रोडे यांनी दिला आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जनसेवक धम्मदीप रोडे यांनी सातत्याने महानगरपालिका प्रशासनाकडे मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी पाठपुरावा केला. मात्र यातील काही मागण्या मान्य केल्या, मात्र अद्यापही या भागात मुरुम टाकणे, लाईट बसवणे या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. या भागाची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी धम्मदीप रोडे यांनी महापालिका आयुक्त यांना पाचारण केले होते. परंतु आजारी असल्यामुळे आयुक्तांनी सहाय्यक आयुक्त हाशमी, शहर अभियंता वसीम, पवन देशमुख, दिनेश भंडे, मुख्य स्वच्छता अधिकारी करण गायकवाड यांना पाहणीसाठी पाठवले होते. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाहणी केली आणि त्वरित मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावर या सुविधा उपलब्ध न झाल्यास महापालिका प्रशासनावर निषेध मोर्चा काढण्यात येईल असा इशारा जनसेवक धम्मदीप रोडे यांनी याप्रसंगी दिला. भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्षपदी आमदार रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीबद्दल भारतीय जनता पार्टी परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे आणि प्रवीण गायकवाड यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा सत्कार केला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ शाखा परभणीच्या वतीनं परभणी शहरातील नारायणचाळ या मध्यवर्ती ठिकाणी ब्राह्मण उद्योजकांसाठी व्यवसाय वृद्धी मार्गदर्शन केंद्र तसेच मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर गोविंद कुलकर्णी यांच्या हस्ते दिनांक 2 जुलै रोजी करण्यात आलं.
यावेळी महासंघाचे राष्ट्रीय सचिव विलास कौसडीकर, परभणी जिल्हाध्यक्ष अभियंता शंकर राजेगावकर, विजय पिंगळे, विनय मोहरीर, सर्वोत्तम पात्रीकर, श्रीकांत मानोलीकर, दीपक कुलकर्णी, अजय हमदापूरकर, श्रीपाद महाजन, सचिन सरदेशपांडे, उल्हास जोशी, संदीप देशमुख, शंतनू सुभेदार, संजय वाघ, श्रीकांत कुलकर्णी आदी पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या वतीनं आज शहरातील श्रीमंगल कार्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सेवा गौरव आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाचे अध्यक्ष गणेश शिंदे, तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षणाधिकारी योजना जीप तेजराव काळे, दत्तात्रय राऊत, मनोज भातलवंडे, देवीदास उमाटे, बालासाहेब भांगे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यालय ते वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या ठिकाणी नव्याने उभारण्यात आलेला उड्डाणपूल लवकरात लवकर रहदारीसाठी सुरू करण्यात यावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष अक्षय चंद्रकांत डहाळे यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. या भागातील विद्यापीठ, कृषी महाविद्यालय तसेच इतर शैक्षणिक संस्था परिसरात असून दररोज हजारो विद्यार्थी आणि नागरिकांचा प्रवास या मार्गावरून होतो. सध्या हा रस्ता अरुंद असल्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. यावर कायमस्वरूपी तोडगा म्हणून पूर्ण झालेला उड्डाणपूल रहदारीसाठी खुला करणे आवश्यक आहे. उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला केल्यास वेळ आणि इंधनाची बचत होईल. त्यामुळे पुलाचे लोकार्पण होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात तरी रहदारीसाठी खुला करावा, अशी विनंती यावेळी करण्यात आली. या प्रसंगी अभिषेक वाकोडकर, अनंतगिरी, रामदास पवार, मुदिराज, अनिल रेंगे, अभिराज डहाळे, अनुप जुकटे, स्वप्नील किटे, रितेश जैन आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.